चला आज मटण बनवायचं आहे, हैदराबादी मटण बनवत आहे, खूपच छान. बघा तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मटण घेतलं, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि कांदे घेतले, मटणाचे अर्धे कांदे घेतलेले आहेत, लांब लांब कापून घ्यायचे कांदे. आणि बघा फोडणीसाठी हे मसाले घेतलेले आहेत, काळी मिरी आहे आणि दोनच लोंगा घ्यायच्या, एक तुकडा दालचिनीच्या घ्यायच्या, एक मिरची, मोठी इलायची दोन आणि लहान दोन. आता हे आपण तेल गरम झालं की आता हे टाकून द्यायचं आहे. तेल झालेलं मस्त गरम. चला आता टाकूया कांदे. राईच्या तेलात बनवते बघा, राईचं तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये खूपच छान होतं बघा राईच्या तेलामध्ये. आणि हिरव्या वाटणसाठी बघा या मटणासाठी काय घ्यायचं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची घेणं जरुरी आहे, याच्याने काय चवीमध्ये खूप फरक पडतोय. चला आता वाटून घेऊया. आणि अजून चविष्ट करण्यासाठी बघा हे मसाले मी घेतलेले आहेत भाजायला. जिरा आहे, बडीशोप आहे, दालचिनी आहे आणि चार लवंगा आहेत याच्यामध्ये. या भाजून घ्यायचे बिना तेल टाकून. आणि इलायची आहे, आपलं हे इलायची आहे. आता टाकली आहे बडीशोप आणि जिरं, हे हलकं भाजून घ्यायचं आहे. चला ते हलकं भाजून घेतलेलं आहे. आणि एक मोठा चमचा पोह्याचा हे खसखस घेतलेली आहे, याच्याने भाजी खूप चव होते. आता कांदा भाजण्यासाठी का नाही आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. चला आता हे याच्यात भाजून घेऊया, वाटून घेऊया मिक्सरमध्ये. आता हे थोडासा मसाला वाटल्या नाही जाणार, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये तीन चमचे धन्याची पावडर टाकते, खसखस वाटल्या नाही जाणार म्हणून. हे बघा आता चला घेते वाटायला. चला आता मीठ टाकलं ना, छान आला लाल होईपर्यंत भाजायचे आहेत कांदे आपल्याला. हे बघा वाटून झालेलं आहे, आता याच्यात काढून घेऊया. आणि जे अद्रक लसूण मिरची आहे ना ते हिरवं वाटण आता करून घेऊया. तोपर्यंत आपला कांदा पण शिजतोय मस्तपैकी तेलामध्ये. याच्यात मिरची टाकणं जरुरी आहे. चला आता कांदा आपला छान मस्तपैकी लाल झालेला आहे, अजून त्याला भाजायचं आहे. त्याच्या आधी आपण टाकूया हे अद्रक लसूण जे वाटून ठेवलेलं आहे त्याचं वाटण टाकूया. हे तीन चमचे वाटण आहे, पोहे खायच्या चमच्याचे तीन चमचे वाटण आहे ते, म्हणजे भरपूरच घ्यायचं आहे जरा. मटण अगर तुमचं जास्ती असलं तर ते वाढू शकता, सहा चमचे करा. आणि आता याच्यामध्ये टाकायचे आहेत लसूण. माझ्याकडं लसूण जास्ती नाही आहे, तुम्ही लसूण पण वाढवा, दोन तीन कांड्या अजून. मी तीन कांड्या टाकल्या. आता हे छान आहे आपल्याला परतून घ्यायचं आहे. कस्तुरी मेथी आहे थोडीशी गरम करून घेतली आहे. आणि हे पुदिना आहे सुकवलेला, हा पण गरम करून आता याला बारीक करून आणि टाकून द्यायचं.
इकडं आपला कांदा पण मस्तपैकी लाल झालेला आहे बघा. आता याच्यात टाकायचे आहेत मसाले. काश्मीरी पावडर आहे, लाल तिखट, हळद आहे आणि जे आपण वाटून घेतलेलं खसखस, धनिया पावडर, लौंग, इलायची टाकून की नाही ते आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे पण आता छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा कच्चापणा याच्यात जायला पाहिजे. आणि गॅस माझा फुलच आहे. चला छान त्याचं परतून झालेलं आहे. आता टाकूया मटण. आणि आता हे मटण पण ह्या मसाल्यामध्ये ना चांगलं कमसे कम दहा मिनटं तरी आपल्याला परतून घ्यायचं आहे. जे मटणाला पाणी सुटतं की नाही त्या हे बघा दहा मिनटं झालेले आहे. त्याला हलवत भाजत आहे चांगल्यापैकी तेलामध्ये. पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे मटणाचं. आता टाकूया काश्मीर आपले हे पुदिना आणि कस्तुरी मेथी, ते पण आता छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता गरम पाणी टाकायचं आहे थोडंसं, जास्ती नाही, थोडं टाकायचं. आणि आता ह्या गरम पाण्यामध्ये पुन्हा आपल्याला आता या गरम पाण्यामध्ये तर आपण कांद्यातच मीठ टाकलं होतं, पुन्हा टाकलं नाही, तर चला आता टाकूया. आता पुन्हा याला थोडंसं पाणी टाकून शिजून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाणी टाकायचं आहे गरम. आता हे मी मोठ्या पातेल्यामध्ये मस्तपैकी फोडणी देऊन आणि छान करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये आपलं हे कुकरमध्ये आता ट्रान्सफर करायचं आहे. कधी पण ना मोठ्या मोकळ्या भांड्यामध्ये मस्तपैकी मोकळ्या भांड्यामध्ये त्याला छान परतून घ्यायचं आणि मग कुकरला लावायचं. त्याची ना अजून छान चव येते आणि छान भाजल्या पण जाते. चला आता या टोपातलं पाणी थोडंसं टाकून देऊया. हे पण गरमच पाणी आहे. आणि छान आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मस्तपैकी मिक्स करून घेऊया आता. आणि झाकण मारून फक्त याला दोन शिट्या द्यायच्या आहेत, कारण का मटण छान भाजलं गेलेलं आहे तेलामध्ये, मसाल्यांमध्ये. आता झालं गरम पाणी टाकते थोडंसं, थोडंसं टाकायचं, जास्ती नाही. झाली आहे भाजी तयार आहे बघा. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडली का तुम्हाला मटनची ते कमेंट करून सांगा. आणि अजून एक बोलायचं आहे, तुम्हाला राईच्या तेलात नसून बनवायची ना, जे तुम्ही खाता त्या तेलात बनवू शकता.